श्री स्वामी समर्थ. तर ह्या ताई आहेत बरं का, भोसरीवरून आलेल्या आहेत. आपल्याकडं रेग्युलर पूजा साहित्य घेतात. काही नवीन आलंय आणि ताईने घेतलं नाही असं झालंच नाही का हो ताई?
हो, नेहमी घेते मी.
हां बोला आता, कसं वाटतं खरेदी करून?
छान वाटतं.
कुंचन सेवा
ती पण छान आहे आणि वस्तू पण सगळ्या छान आहेत.
आणि ह्या त्यांच्या मैत्रिणी आहेत बघा, मैत्रिणीला घेऊन आले खरेदी करायला. आणि हा छोटासा आहे तो आपल्याकडं कामाला थांबणार आहे. तुझं नाव काय? नाव काय?
विनायक.
विनायक. कुठून आलाय?
हडपसर.
हडपसर. हडपसरवरून आलाय बघा विनायक. आणि ताई भोसरीतून आले. आणि त्याची मम्मी बघा ट्युशन घेते. ट्युशन कुठे येत आहे ट्युशन तुमची?
हडपसर.
हडपसर म्हणजे कुठं?
हा, घरीच घेते मी.
घरीच घेता?
हा, होम
पण कुठं काय?
हडपसर गाडी तर.
ओके, आमचे सबस्क्रायबर तिथं भरपूर आहेत.
हा. हा हा अबॅकसचं घेते मी.
हां, मग तुम्ही ट्युशन केलं तुम्हाला. Okay okay.
हा.
तर हे सगळे पूजा साहित्य घेऊन बघा बिलिंगला बसलेले आहेत सगळे. थोड्याशा गप्पा चाललेल्या आहेत आमच्या. श्रीयंत्र, कुंचन सेवा, सगळी पूजा साहित्य खरेदी चालली. आणि स्वामींच्या जवळ बसलेत बघा. स्वामींनी फुल टाकले, कुणाला दिसलं का?
मी नाही पहिले.
तिकडं टाकले फुल.
हम्म.
तर स्वामींना भेटायला ताई आलेले आहेत. तर ह्या ताईंची आमच्याकडे कायम खरेदी असते पूजा साहित्याची. आणि पर्स बघा, बघा आपलीच आहे स्वामी मूर्ती आर्टची. हे बघा आपली पर्स घेऊन ताई फिरतायत शॉपिंगला. पहिल्या वेळेस घेऊन गेले, दुसऱ्या वेळेस घेऊन आल्या का? कुरिअर आलती, कुरिअरने आलती.
नाही, कुरिअरने चालते.
आणि ताईने आता शॉपला व्हिजिट केली. एक आता पहिल्यांदा आलाय, पहिल्यांदा तो शॉपला व्हिजिट करायला आले.
पहिल्यांदा आले.
तर हा बघा छोटासा बघा बघा किती आगाऊपणा करून हा येणार आहे बरं का आपल्याकडं. येणार आहे ना?
हो मग.
हा हो म्हण. नाही म्हणतोय बघा. ए हो म्हण.
हो म्हण ना तू.
हो. तर हे सगळं पूजा साहित्य ताईने घेतलेलं आहे. श्रीयंत्र घेतलेलं आहे, मोगऱ्याचा धूपकोन घेतलेला आहे, त्याजवळ बघा छोट्याशा गजांत लक्ष्मी घेतलेल्या आहेत ताईंनी. तर ही पूजा ताई तुमचं सारिका मोरे ताईंच्या हातून आपण पूजा करूया, तुमच्या हातून पूजा करूया आपण.
हा, गोड.
कुंचनचं बुकिंग चालू आहे. विधिवत पूजा करून सर्वांना कुंचन मिळत आहे.
कुंचन घ्यायचं करा.
तर हे काकूनी बघा श्रीयंत्र घेतलेलं आहे आपल्याकडं, त्याच्यावरती कुंकुमार्चन करून देणार आहे काकू.
मनी मॅग्नेट माझं तसंच आहे. टायगर, मनी मॅग्नेट, पॅरेट आणि ब्लॅक नजरचं लक्ष्मीचं आणि ते टायगरचं जिथे तिथे
महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय. काकू खालून वर, खालून वर. हां, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. सगळ्यांनी मंत्र म्हणा.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम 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 श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर काकूनी बघा ही डिश घेतली श्रीयंत्र ठेवण्यासाठी.
ते बघा इथे.
ती ताई आहे ना, सेम आहे.
श्रीयंत्राची डिश आहे ही.
पिशवी.
तुम्ही मला हाय मेसेज करता, तुम्हाला डिटेल्स शेअर करते.
फुल ठेवा काकू, ठेवा फुल तिथे.
हो, हाच नंबर आहे.
चल.
उद्या. इकडे बघा काकू. तर हे बघा ताई, काकूंची अशी ऑर्डर आहे. तुपाचा दिवा, सरस्वती पाटी काढा काकू, हे सरस्वती पाटी, गंध आणि मोगऱ्याचा धूपस्टिक आणि छोटे काकू यांना पण हळदी कुंकू लावायचे गजांत लक्ष्मीला.
हे पण आहे का? हा, ते पण करायचं.
हां, छोटे त्यांना पण लावा ना.
आणि हे
गंध घ्या. हां, ते पण त्यांचं, ते दुसरं आहे, ह्यांची ऑर्डर आहे.
माझं आहे, माझं माझं तिकडची ऑर्डर माझी आहे.
हे तुमचं आहे का?
ह्याला हां ह्याला लावा काकू हळदी कुंकू गजांत लक्ष्मीला.
हो, हे सगळं माझं आहे.
आता गजांत लक्ष्मी तुमच्या घरी येत.
हम्म.
भूक लागली काकू? ठेवा ह्या डिशमध्ये त्यांचे, श्रीयंत्राच्या साईडला ठेवा गजांत लक्ष्मी. तुम्ही श्रीयंत्रावर सेवा करताना तेव्हा गजांत लक्ष्मी अगदी असे ठेवले ना तरी चालतं. श्रीयंत्रामध्ये गजांत लक्ष्मी साईडनं आणि ह्याच्यावरती कुंकुमार्चन अभिषेक तुम्ही करू शकता.
आणि असे ठेवले तर चालतील नाही?
चालते ते असेच ठेवा, असेच ठेवा. ह्याच्या फक्त एक कपडा लाल किंवा पिवळा तुम्ही ठेवा
कशावर?
खाली.
श्रीयंत्राच्या डिशवरती. हां, तर ताईंचे शंखचक्र दिवे आहेत, त्याची सुद्धा आपण विधिवत ताईंना पूजा करून देऊया.
हम्म.
हे बघा ताईंचे छान असे शंखचक्र दिवे आहेत.
ते कुठे
दिले.
सरस्वती पाटी पण घेतलेली आहे ताईंनी, सुंदर अशी बघा.
इथं सरस्वती पाटी काय कुठे सरस्वती पाटी ठेवायची राहिली.
अजून एक तिसरीवाली आणली नाही का?
तीन घेतलेत का?
हो.
तीन घेतले, दोन ह्यांचे आहेत त्यांचे.
तीन आहेत का? तुमच्या दोन आहेत का?
त्यांचे दोन, माझी एक आहे.
हम्म, माझ्या दोन आहेत.
ओके. हां
मी देवाला ठेवायला घेतल्यात, कारण का ते दसऱ्याच्या दिवशी हे करायला बरं पडतात ना.
ठेवा ना, काहीच हरकत नाही. बरं पडतं, चांगलं पडतं.
ते दसऱ्याला पाठीच नसती पूजायला, मेन तिचं असतं.
छत्तीस गोपद्माचा ताईंनी रांगोळी साचा घेतलेला आहे. गोपद्म मोजा बरं. त्याचबरोबर ताईंनी बघा आपल्याकडं झिबो कॉईन घेतलेला आहे त्यांच्या व्यवसायासाठी. सर्टिफिकेट सोबत आहे बरं का गव्हर्नमेंटच्या.
मोठी.
मोती एक घेतला आहे ताईंनी, एक मोती घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंचा हा अष्टगंध आहे ऑर्डरचा. ताईंचा गोकुळचा धूपकोन आहे. पानदिवा आहे ताईंचा ऑर्डरचा. तर एकूण पानदिवे ताई सोळा आहेत का?
सोळा आहेत माझे. हो, पहिले नाही घेतलेत बारा.
सोळा नाही तर बारा आणि आत्ता
चार.
आता चार.
चार, म्हणजे पहिले ऑर्डरमध्ये बारा होते का? एकूण सोळा दिवे पानदिवे घेतलेले आहेत हळदी कुंकवासाठी ताईंनी. बांगड्या लाल घेतलेल्या आहेत, हिरव्या बांगड्या कुंचन त्यांनी ऑनलाईनच घेतला आपल्याकडून. शॉपला सध्या आल्यात ताई, पण आपल्याकडे सगळं त्यांनी कुरिअरच्या माध्यमात मागवले. कवड्या आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी ही एक पिवळी पोटली घेतलेली. अगरबत्ती ही रोजची अगरबत्ती घेतलेली आहे ताईंनी गुलाबाची. त्याचबरोबर श्रीगंध अगरबत्ती आणि वेदाचा एक धूपकप घेतलेला आहे. तर अशी सुंदरशी बघा ताईंची ऑर्डर आहे आणि ताई भोसरीवरून आलेले आहेत. तर ताईंचे मनापासून धन्यवाद आणि आभार की त्यांनी आमच्या शॉपला व्हिजिट दिली, सुंदर असं पूजा साहित्य खरेदी केलं, स्वामींचं दर्शन झालं.
अशी, अं, घेतली मी सेवा धनलक्ष पण तर खूप छान सेवा पण आहे आणि अ, तुमच्याकडचे सगळे प्रोडक्ट सगळे खूप छान आहेत, ते मला खूप आवडतात, म्हणून मी आज विजिट तुमच्या शॉपला व्हिजिट केली.
स्वामींचं कसं वाटलं परवाचा आमचा अनुभव?
आणि परवाचा स्वामींचा हार करून घेतलेला तो पण छान होता, म्हणजे त्यांनी हा करूनच घेतला डायरेक्ट. सगळ्यांनी मंत्रपुष्पांजली सगळ्यांनी केली, ऑटोमॅटिकच तो हार तयार झाला.
मंत्रपुष्पांजली करताना स्वामींचा हार.
ते एक पाहून छान वाटलं.
आणि ह्यांना बघा, त्यांची मैत्रीण आहे ही. ह्या सुद्धा सेवा करणार आहेत, तुम्ही सेवा करा.
छोटं श्रीयंत्र द्या.
हां, देते ना मोठं श्रीयंत्र.
आणि हो, आणि येलो कलर.
शंखचक्र नाम ना पाठवतो तुमचं आलं की. स्वामींचं बघा, सकाळी आपण व्हिडिओ करताना कुंचन पूजा केली होती, तर सगळे कुंचन स्टॉकआउट झाले. आता ह्या दोन कुंचन त्यातला फुलाचा ताईंच्या नशिबात आहे, त्यांना मिळणार आहे. तर मी सकाळीच म्हटलं होतं व्हिडिओमध्ये, ज्याच्या नशिबात आहे, स्वामींनी कुंचन सेवा करताना त्याच्या फुल टाकलं होतं खाली, त्यामुळे ज्याच्या नशिबात आहे त्यांनाच मिळणार, तर तुम्हालाच मिळाला. तर तुम्ही हडपसरवरून आले, तुम्ही तो घेऊन जावा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.